नमस्कार. संसार, लेखक - राजेंद्र भट, अभिवाचन - अनुराधा कर्वे. आज कित्येक वर्षांनी महेशने गावात पाऊल टाकलं. त्याला वाटलं, आपण जाताना गाव जसं सोडून गेलो होतो अजूनही ते तसंच असेल. रेल्वे फाटक ओलांडून बाहेर पडलं की मारुतीचं देऊळ लागेल, त्याला लागूनच चंदूची टपरी असेल. तिथे कदाचित आपले जुने मित्र दिसतील सिगरेट फुंकताना. आज आपण होऊन त्यांना ओळख द्यायचीच नाही. बघू तरी आपल्याला ओळखतात का ते. तिथे फुर्र फुर्र करून एक चहा आणि भजी खायची. बाहेर टांगेवाले उभे असतील, त्या टांग्यामध्ये बसून घराकडे जाताना छोटा बाजार लागेल. बाजारात दुतर्फा कपड्यांची, मिठाईची दुकानं लागतील. रस्त्याच्या वळणावर कोळणी बसल्या असतील मासे घेऊन. घरी जाताना थोडी खरेदी करू का? बायकोसाठी तिच्या आवडीचं आकाशी रंगाचं पातळ घेऊ. लेकीसाठी एखादा ड्रेस घ्यायला हवा. पोराला फुटबॉल घ्यावा का? आईबापासाठी काही घ्यावं का? पण आईबाप जिवंत तरी असतील का अजून? महेशला स्वतःच्याच विचाराची लाज वाटली. जाऊ दे, नकोच काही घ्यायला, आधी घरीच जाऊ. सगळेजण वाटेकडे डोळे लावून बसले असतील. तंद्रीमधून तो बाहेर आला. इतक्या वर्षात गावाचं रुपडंच पालटून गेलं होतं. मुळात आता त्या गावचं छोटं शहर झालं होतं. स्टेशन बाहेरचं मारुती मंदिर खूप आतल्या बाजूला गेलं होतं. चंदूच्या टपरीचं हॉटेलमध्ये रूपांतर झालं होतं. गल्ल्यावर चंदू नव्हता, एक पोरगा बसला होता. त्याच्या कपाळावरची जन्मखूण पाहूनच लक्षात आलं, हा चंदूचा मधला पोरगा. काय बरं नाव याचं? मेंदूला भरपूर ताण देऊनही महेशला त्याचं नाव काही आठवेना. गल्ल्याच्या मागच्या भिंतीवर फोटोमध्ये चंदू विराजमान झाला होता. फोटो पाहून महेशचं काळीज लक्कन हललं. टांगेवाल्यांच्या जागी रिक्षा उभ्या होत्या. रामनगर सांगून महेश एका रिक्षेत बसला. 2 मिनिटं वाट पाहून महेशनं रिक्षेवाल्याला सांगितलं, भाऊ चला की, डायरेक्ट जायचं का घरी? 50 रुपये होतील. रिक्षेवाला बोलला. 50 रुपये? नको, डायरेक्ट नको, महेश रिक्षेवाल्याला म्हणाला. 4 पॅसेंजर आल्याशिवाय रिक्षा निघणार नाही, रिक्षेवाला जरा मोठ्यानेच गुरकावला. 10 रुपये काढून ठेवा अगोदरच, महेशकडे बघत तो म्हणाला. आपल्याजवळ 10 रुपयेसुद्धा नसतील असंच वाटतंय का याला? महेश स्वतःशीच हसला.
क्षणाक्षणाला महेश रिक्षाच्या बाहेर डोकावून बघत होता. कधी एकदा पॅसेंजर भरतील आणि रिक्षा निघेल. आज एक एक सेकंद त्याला एक भलं मोठं युग भासत होतं. शेवटी भरली एकदाची रिक्षा. दादा लवकर चला ना, महेश अधीर होऊन विनवणी करत होता रिक्षेवाल्याची. रिक्षावाल्यासाठी महेशसारखे पॅसेंजर ही नेहमीचीच गोष्ट होती. त्यामुळे तो आपल्या हिशोबाने रिक्षा चालवत होता. मध्येच आरशात स्वतःला न्याहाळत होता. ह्यानं 10 वेळा आरशात बघण्यापेक्षा रस्त्यावर लक्ष केंद्रित केलं तर कदाचित आपण लवकर पोचू घरी. महेशच्या मनात हा विचार राहून राहून येत होता, पण त्या ड्रायव्हरला काही बोलून दाखवण्याचा त्याला धीर होत नव्हता. तो रिक्षातून बाहेर बघत होता. आजूबाजूचा परिसर संपूर्ण बदललेला दिसत होता. थोड्याच वेळात सगळे पॅसेंजर उतरले. महेश मात्र आतच बसून होता. रामनगर आलं, उतरा आता. तो ड्रायव्हर खेकसला तसा महेश भानावर आला. 10 रुपये देऊन खाली उतरला. काही वेळ त्यांनी आजूबाजूला पाहिलं, पण ओळखीच्या कुठल्याच खुणा त्याला दिसल्या नाहीत. चाळींनी गजबजलेल्या त्या जागी आता मोठ्या इमारती दिसत होत्या. ह्यातलं आपलं घर कुठलं असेल? त्याला कसलीच टोटल लागत नव्हती. काही वेळापुरतं शांत उभं राहून त्यांनी चौफर नजर टाकली. त्याला एक वडाचं झाड दिसलं. वडाच्या समोरील गल्लीत आपलं घर होतं. तो त्या गल्लीत शिरला. आपली चाळ पाडून त्या जागी नवीन इमारत उभी राहिली असेल असा तर्क लावून तो एका इमारतीजवळ आला. गुलाबी रंगाची ती 3 मजली इमारत दिसत होती. रोड साईडच्या एका गॅलरीत एक स्त्री दोरीवरती वाळलेले कपडे काढत होती. सुलभा, ही आपलीच बायको आहे. महेशनं तिला एका नजरेत ओळखलं. घर सोडून गेलो तेव्हा कशी रोडावलेली दिसत होती, पण आता तब्येतीनं बरी दिसते बायको. वयानुसार केस थोडे पिकलेले दिसतायत इतकंच. सुलभा, त्याच्या तोंडून हाक बाहेर पडणारच होती, इतक्यात तीच वळली. बाहेर हडकुळा माणूस उभा होता. त्याची वाढलेली दाढी, केसांच्या जटा झालेल्या असल्या तरी आपल्या नवऱ्याला तिनं लगेच ओळखलं. 10 वर्षांपूर्वी संसार अर्ध्यावर टाकून निघून गेलेला हा माणूस आज अचानक समोर येऊन उभा राहील अशी सुलभाला अजिबात अपेक्षा नव्हती. काही वेळासाठी तिच्या डोळ्यापुढे अंधारी आली. कट्ट्याला घट्ट धरून ती तशीच निश्चल उभी राहिली. थोडं सावध झाल्यावर घरातल्या कुणाला तरी उद्देशून ती म्हणाली, मी कोपऱ्यावरच्या गणपती मंदिरात जाऊन येते जरा. महेशला हा इशारा पुरेसा होता. तो थोडं बाहेर जाऊन थांबला.
सुलभानी तोंडावर पाण्याचा हपका मारला. सकाळी आळूवडीचे उंडे बनवून ठेवलेले होते. त्यातलं थोडं आळू एका डब्यात घेतलं. पिशवीत पाण्याची बाटली घेतली. आरशात बघत वेणी घातली, साडी बदलली आणि लगबगीनं ती घराबाहेर आली. तिनं बाहेर नजर टाकली. अपेक्षेनुसार रस्त्याच्या पलीकडे तिचा नवरा उभाच होता. त्याच्याकडे बघत ती मंदिराच्या दिशेने चालू लागली. तिच्या मागोमाग थोडं अंतर ठेवत तोही चालत होता. 5च मिनिटात मंदिराजवळ दोघे पोचले. पण मंदिरात जायच्याऐवजी ती अजून थोडी चालत राहिली. लवकरच ती बागेत एका बाकड्यावर जाऊन बसली. 2 मिनिटात तो पण बागेत पोचला आणि तिच्या बाजूला थोडं अंतर ठेवून बाकड्यावर बसला. काही क्षण दोघांनी जीवघेणी शांतता अनुभवली. शेवटी त्यानंच भीत भीत बोलायला सुरुवात केली. सुलभा, कशी आहेस ग? काही न सांगता सवरता संसार अर्ध्यात सोडून गेलेल्या नवऱ्याची बायको जशी असायला हवी ना, अगदी तशीच आहे मी. एकदम मजेत. नवऱ्याविषयी वाटणारी चीड तिच्या शब्दाशब्दात जाणवत होती. तुझंच चिडणं स्वाभाविकच आहे ग, पण ओढाताणीच्या आपल्या संसाराचा मला खरंच कंटाळा आला होता. तुटपुंज्या पगाराची माझी एकट्याची नोकरी आणि खाणारी माणसं 6. आपल्या मुलांचं वाढतं वय, आईबापांचं आजारपण, सगळं एकट्यानं सांभाळताना जीव मेटाकुटीला येत असे माझा. मन रमवायला म्हणून मी मंदिरात जाऊन बसत असे संध्याकाळी. देवाच्या पायाजवळ बसलं की क्षणिक समाधान वाटत असे मनाला. अधेमध्ये देवळात कीर्तन असायचं. मनाला शांती हवी असेल तर सोडून द्या हा संसार, संसारात अडकून पडू नका, देवाला शरण जा तरच तुम्हाला मनशांती लाभेल. रोज कानावर हेच पडत होतं. शेवटी मनाचा निर्धार करून एक दिवस मी घराबाहेर पडलो, अंगावरच्या वस्त्रानिशी. वाटेवर एक दिंडी दिसली. ते सगळे पंढरपूरला निघाले होते. मीही त्यांच्यात सामील झालो. सकाळी 6 वाजले की चालायला सुरुवात करायचो. वाटेत जे काय मिळेल ते पूर्ण ब्रह्म मानून खायचो. पाय थकले की एखादा आडोसा बघून तिथंच आडवं व्हायचो. दुसऱ्या दिवशी परत चालायला सुरुवात. चालून चालून पाय थकत होते, पण एक आत्यंतिक अभूतपूर्व शांतता जाणवत होती मनाला. त्यानंतर वाट फुटेल तिथे चालत राहिलो. किती देवळं पालथी घातली माझं मलाच माहीत. अधेमध्ये तुमची सगळ्यांची आठवण यायची, नाही असं नाही, पण ते तेवढ्यापुरतंच असायचं. अंगात विरक्ती दिवसेंदिवस भिनत होती. मग आज अचानक काय यावंसं वाटलं परत? महेशला अपेक्षित असलेला प्रश्न सुलभाने केला.
इतक्या वर्षात गाठी जमा झालेलं पुण्य असेल कदाचित, पण कुठेतरी मनाला जाणवू लागलं होतं. आयुष्याचा पैलतीर दिसू लागलाय. डोळे मिटण्या अगोदर तुम्हाला डोळे भरून पाहावं असं खूप वाटत होतं. जे काही थोडे दिवस महिने शिल्लक राहिलेत तेवढे कुटुंबासोबत व्यतीत करावेत म्हणून मी परत आलोय. बोलताना महेशचा स्वर नकळत कातर झाला. तुम्ही आमच्या घरात आमच्या आयुष्यात परत पाऊल नाही ठेवायचं. सुलभाच्या मनातील अंगार महेशवर बरसू लागला. तुमच्या मनात आलं म्हणून तुम्ही एक दिवस सगळा संसार सोडून निघून गेलात. तुमच्या पाठी म्हाताऱ्या आईवडिलांचं काय होईल विचार आला का तुमच्या मनात? नाही आला. 12-13 वर्षांची आपली दोन मुलं, त्यांच्या मनावर काय परिणाम होईल ह्याच्याशी तुम्हाला काही देणं घेणं नव्हतं. तुमच्या पाठी संसार मी एकटीनं कसा सावरेन कधी काळजी वाटली तुम्हाला? नाही वाटली. तुमच्या आईवडिलांनी आयुष्यभर मलाच दोष दिला. माझ्यातच काही कमी आहे म्हणून नवरा सोडून गेला. शेवटचा श्वास घेईपर्यंत ती दोघं तुमच्या वाटेकडे डोळे लावून राहिले होते. त्यांचं आजारपण मी एकटीनं निभावून नेलं. मुलांचं शिक्षण, वाढतं वय, वाढते खर्च या सगळ्याचा मी एकटीनं भार व्हायला. बोलता बोलता सुलभा नकळत रडू लागली. खाली मान घालून ऐकण्यापलीकडे महेशच्या हातात काहीच नव्हतं. मला समजतोय तुझा त्रागा, पण मला काही काळ माझ्या कुटुंबासमवेत घालवावा असं वाटतंय. मी येऊ घरी? तो काकुळतीला येऊन विचारत होता. अजिबात नाही. तिच्या बोलण्यातून तिचा नकार स्पष्ट दिसत होता. एवढी वर्ष नवरा असून मी विधवेसारखं जगली आहे. आजूबाजूची लोकं हे देखील विसरून गेली की माझा नवरा पळून गेलाय. त्यांच्या नजरेत मी विधवाच आहे आता. मी, माझी मुलं नीता आणि चैतू, आम्ही आमचं आयुष्य आपापल्या परीने आखून घेतलंय. तुम्ही आता अचानक येऊन ते परत ढवळून टाकू नका. नीताचं लग्न ठरलंय. अचानक घरी आलेल्या नवऱ्याला घेऊन तिच्या सासरच्या लोकांसमोर मिरवावं असं मला अजिबात वाटत नाही. निघते मी. एवढं बोलून सुलभा जायला निघाली. असं नको गं बोलू सुलभा, मला माझ्या मुलांना भेटायचं आहे. महेश अक्षरशः रडू लागला होता. काही क्षणासाठी सुलभाला वाटूनही गेलं की आपण खूपच निर्दयी होतोय, पण तिचा नाईलाज होता. महेशनं आपल्या आयुष्यात आता येऊ नये, इतक्या वर्षानंतर बापाला असं अचानक आलेलं पाहून मुलांच्या मनावर खरंच आघात होऊ शकतो.
बास, मला आता ह्यावर अजून काहीही बोलायचं नाही. हा डबा घ्या. आज अनायसे घरी उंडे बनवून ठेवले होते म्हणून आठवणीनं तुमच्यासाठी अळूवडी घेऊन आले, तुम्हाला आवडते म्हणून. ही पाण्याची बाटली घ्या. हे थोडे पैसे आहेत, ठेवा तुमच्याजवळ. तुमच्यासाठी मी एवढंच करू शकते. येते मी. एवढं बोलून सुलभा घराकडे चालती झाली. ती नजरेआड होईपर्यंत महेश तिच्याकडे बघत होता. कदाचित तिचं मन बदलेल, तिला माझी दया येईल आणि म्हणेल चला घरी. पण असं काही होणार नाही ह्याची सुद्धा त्याला खात्री होती. बराच वेळ तो तसाच बसून राहिला. बाग बंद करायला आलेल्या वॉचमननं सर्वांना बाहेर काढलं तेव्हा जड पावलांनी तो बाहेर पडला. बाहेर एक म्हातारी बाई बसली होती रस्त्याच्या कडेला. महेशनं अळूवडीचा डबा, पाण्याची बाटली आणि पैसे तिला दिले आणि तो उलट दिशेला निघून गेला. आज खऱ्या अर्थानं त्याचा या घराशी, संसाराशी असलेला ऋणानुबंध संपला होता.